प्रचाराचा नगरपालिकेच्या इलेक्शनच्या प्रचाराचा शुभारंभ करत आहे आपण सर्व जणांना माहित आहे फिरोजबाई किंवा निकमबाईंना ओळख करून त्याची आता गरज नाही कित्येक वर्ष त्यांचा सर्व सामान्य माणसात सर्व लोकांचा बाई म्हणजे माझ्या निकम मॅटममध्ये सर्वांना माहीत झालेत मी पूर्वी कसं असायचं किंवा अचानकपणे पुढे तरी याला नगरसेवाचा नाही बाबाराजांनी जे निवड केली आपल्या सातारा नगरपालिकेमध्ये ते सर्वांनी अगोदर कामं केली सुद्धा ते येणाऱ्या काम करतात त्यांनी अगोदर सांगितलं आहे की जेव्हा नुसतं नगरसेवक नको आहे सुद्धा लोकांची मिक्स करणारा आपल्या वॉर्डमध्ये कामं घेतलं जाणारा आपल्याला नगरसेवक आहेत असे दोन्ही आपल्याला आपल्याला मिळेल आपल्या नगरातील सुद्धा अमोल कोणते सर्वांना परिचित असणारे सर्वांना सर्वांनी मिळून बाबाराजांचं मान्य उदर महाराजांचा हात प्रचार करण्यासाठी सर्वांनी या दोघांना बहुमताने निवडून द्यावं अशी मी जानायमाळायचे त्यांनी प्रार्थना करतो आणि सांगतो आज या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक सतरा या आपल्या असणाऱ्या उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आणि सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी असणारे आपले उमेदवार ज्या भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली आपले असणारे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या या पॅनलच्या अनुषंगानं आज आपल्या प्रभाक क्रमांक सतराच्या उमेदवारांचा आपले प्रभाग क्रमांक सतराचे उमेदवार आपल्या असणारा सर्वांना परिचित असणारे आपलं धिरोजभबाई पठाण आणि दुसरे आपल्या असणाऱ्या पूनमताई निकम आणि पदाचे उमेदवार असणारे आपले सातारा शहरामधून लोक लोकनयुक्त असे प्रथमच आपली निवडणूक होत आहे ते आपले असणारे अमोलजी मोहिते या आपल्या असणाऱ्या उमेदवारांचा प्रचाराचा आई म्हणायच्या कृपेनं आपण आज आपण शुभारंभ केलेला आहे माझी सर्वांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस वेळेस संभाजीनगर आणि विलाटपूर विभक्त करत असताना आपण ज्या पद्धतीनं या ग्रामपंचायती स्थापन करण्यासाठी आपण जो लढा उभा केला आणि त्या लढ्यातून संभाजीनगर आणि बिलासपूर ह्या दोन ग्रामपंचायती स्थापन झाल्या आणि त्या ग्रामपंचायती स्थापन झाल्यानंतर त्या ग्रामपंचायतीमध्ये आपले असणारे सर्वांचे लाडके नेते शिवेंद्रचे राजे भोसले आणि उदयनराजे भोसले या दोन दोन्ही नेत्यांनी आपल्याला स्वतंत्र ग्रामपंचायती करून दिल्या आणि त्यानंतर आपला कारभार चालू झाला आणि तो कारभार चालू झाल्यानंतर आपले असणारे फिरोजबाई सारखे जरी ग्रामपंचायतीमध्ये सभागृहामध्ये जरी नसले तरी त्यांनी आपल्या असणाऱ्या विलासपूरसाठी जो काय कामाच्या माध्यमातून जो आपला धसा उमटवलेला आहे त्या असणाऱ्या कामाच्या बळावरती आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो की आपले असणारे फिरोजबाई असतील आपल्या असणाऱ्या लेडीज उमेदवार पूनमताई निकम असतील आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या असणारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलजी मोहिते असतील या सर्वांना आपल्याला बहुमतानं गमळ या चिन्हावरती निवडून द्यायचं आहे एवढंच मी सांगतो आणि सगळ्यांना आपण इथं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्याला एक सर्वसाधारण उद्या माघार घेण्याची मुदत आहे की माघार घेतल्यानंतर आपले असणारे उमेदवार की ज्यांनी जे आपले उमेदवारी आपले उमेदवारी अर्ज जाहीर करून उद्या जे कुणी माघार घेणार आहेत त्या माघार घेत असताना उद्याचा शेवटचा दिवस आहे त्यांनाही माझी विनंती आहे की आपल्या दोन्ही राजांचे हात बळगत करण्यासाठी आपल्यालाही विनंती करतो की आपण फिरोजबाई आणि पुन निकमना आपण पाठिंबा द्यावा आणि आपले असणारे अर्ज त्या दोघांसाठी माघार घ्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो आणि आपणाला कालावधी एक सर्वसाधारण दहा दिवसाचा कालावधी आहे आपण जे काय आपलं शेड्यूल दिलेलं असेल त्या प्रमाणे आपण सकाळी साडेआठ ते नऊ वाजल्यापासून आपल्या असणाऱ्या प्रभागामध्ये जे काय प्रचार फेरी असेल आपली प्रचार सभा असेल त्या सभांच्या माध्यमातून आपले असणारे सगळ्यांना माझी एक विनंती राहील याच्यामध्ये ज्येष्ठ असतील माता भगिनी असतील तरुण मंडळी असतील त्या सर्वांनी मिळून आपल्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून आहे याच प्रसंगी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आपले वार्ड क्रमांक सतराचे उमेदवार आपल्या सर्वांना परिचित असणारे आणि या विभागामध्ये ज्यांचं गेले पाच सहा वर्षापासून अत्यंत असं काम सुरू आहे ते आपल्या सर्वांचे मित्र सुरोजबाई पठाण आणि निकम वहिनी या दोघांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत खरंतर ही निवडणूक म्हटलं तर नुसते आउचा, राहिलेली आहे कारण ज्या पद्धतीनं उमेदवारांचं सिलेक्शन बाबांनी केलेलं आहे के उमेदवार सातत्यानं गेले पाच सहा वर्ष या विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि स्वखर्चातून मग घंटागाडी असेल किंवा इतर सामाजिक उपक्रम सातत्यानं निवडणूक असो किंवा नसो सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचणं हा त्यांचा स्थायी भाव आहे आणि बाबाराज बरोबर राहून या विभागामध्ये विकासाची गंगा तिने आणलेली आहे आता नुकतच येत असताना आमच्या कॉलनीतला नानांच्या घरासमोरचा रस्ता सुद्धा काम सुरू आहे या माध्यमातून आणि बाबाराजींच्या माध्यमातून या विभागामध्ये होत राहतील आता थिरोजबाई स्वतः उमेदवार आहेत इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ते नगरपालिकेमध्ये जाणारच आहे सभागृहामध्ये बहिणी पण जाणार आहे त्या दोघांच्या माध्यमातून या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं होतील अशी अपेक्षा मी बाळगतो आपल्या सर्वांना विनंती करतो त्या दोघांच्या पाठीमागं आपण उभं राहायचे येणारे काय दिवस असतील आपण माता वगैरे असतील मित्र असतील सर्वांनी फिरोजबाईंचा प्रचार करायचा ही विनंती करतो आणि सांगतो आज माननीय फिरोजबाईंच्या नगरपालिकेच्या आहे निकम आणि फिरोजबाई यांची कामं निवडणुका म्हणजे ग्रामपंचायत असल्यापासून सुरू आहे आणि ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये जी कामं केलेली आहेत तेच तुमच्या मतवाचा हा शिक्काच आहे केलेली कामं हा आपल्या येत्या निवडणुकीचा हा तुमचा कामाचा था ठसा निश्चित निवडणुकीत तुम्हाला यश देईल आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा व्यक्त करतो तसेच नगराध्यक्ष अमोल मोहिते यांच्या निवडीसाठी मी शुभेच्छा देतो धन्यवाद सतरा मधील उमेदवार पठाण पुनमताई निकम अमोलजी मोहिते यांच्या प्रचार सभेत सर्व जमलेल्या सगळ्यांचं मी पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करतो आणि आज आपण जमलेलं ह्याच्यापेक्षा दोन मताने चांगल्या भरघोस मतांनी त्यातला निवडून द्याव सर्व माझ्या माता भगिनी सर्व ज्येष्ठ सर्व युवक सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपण प्रचाराची सुरुवात आज जानाय जानायमाळ्याच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं आणि सगळ्या इथं जमलेले सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोघं पुनमताई आणि मी सुरुवात केली आज नारळ फोडला उद्यापासून आपण कामाला लागायचं आहे पण तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे अधिकृत उमेदवार भाजप पक्षाचे आम्ही दोघंच आहे हे सगळ्यांना नोंद करावी आम्ही दोघंच भाजप पक्षांना दोन्ही महाराजांचं मनापासून आभार मानला पाहिजे छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती शिवेंद्रराजे भोसले त्यांचं दोघांचं मी आमच्या सारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना तिकीट देऊन या विलासपूर गोळीबारचा विकास करायसाठी आम्हाला उभं केलंय आम्ही दोघंवी सांगतो मी सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो आणि जनाईमाळ्याच्या साक्षीनं सांगतो आम्ही दोघंवी पैसे कमवायला नगरपालिकेत जाणार नाही लोकांच्या हितासाठी आणि लोकांना गरीब लोकांना मदत करायसाठी आणि आपल्या वार्डातल्या समस्या सोडवायसाठी आम्ही नगरपालिकेत जाणार आहेत तुमच्या आशीर्वादावरून जाणार आहेत आम्हाला एवढंच सांगायचं आहे जे काय लोकांची चा कामं असतील जे काय माझ्या माता भगिनींची कामं असतील ज्येष्ठांची युवकांची बारीक बारीक मी समस्या असताल मी दोघं आम्ही शंभर टक्के सोडू दोन्ही महाराजांना आमचा विश्वास ठेवला आणि तुम्ही सगळे ज्येष्ठ सर्व युवकांना माझ्या माग एवढी मागं माता भगिनीनं भळी उभी केली मी फक्त नावाना फिरोजपाटाने मी अजून मी सांगतो मी पाटीलच आहे माझ्यात काय बदल होणार नाही मी नगरसेवक झालो की माझ्या डोक्याला शिंग येणार नाहीत मी हा असा राहणारे लोक आज माझ्याबद्दल पोस्ट करतात चांगली गोष्ट आहे मित्रांनो आजही चांगली पोस्ट करा तेवढी लोक मी लोकांच्यातला माणूस आहे जनतेतला माणूस आहे मी सर्वसामान्यातला माणूस आहे त्यामुळे माझ्यावर टीका करताना व्यवस्थित करा चांगली करा आणि भरपूर करा मला कुणालाही वाईट बोलायचं नाही आज सकाळपासनं माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासनं लोक माझ्यावर टीका करायला चालू झाली पण त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा मित्रांनो अजून टीका करा जितक्या तुम्ही टीका करल तेवढी माझी सगळ्या समोर बसलेली समोर उभं राहिलेली सगळी जनता ही माझ्यावर ताकदीनं उभं राहील एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी शब्द देतो माझ्याकडून कुठल्याही धर्माच्या कुठल्याही जातीच्या कुठल्याही पंथाच्या कुठल्याही माझ्याकडनं चुकणार नाही मी कुठल्याही चुकीचं वागणार नाही माझ्याकडनं कुठल्याही जातीचं मी कुठल्याही मी एका जातीचं बोलत नाही माझ्याकडनं चुकणार नाही तुम्ही वारंवार मला एकाच गोष्टी ठोकताय मित्रांनो मी माणसातला माणूस आहे मी सर्वसामान्यातला माणूस आहे त्यामुळं विचार करून ठोका मला ठोकताय चांगली गोष्ट आहे फेसबुकला ठोकता व्हॉट्सअपला ठोकता, ठोकता सगळीकडे ठोकता ठोका तुमचं काम आहे पण मी जनतेतला माणूस आहे मी यांच्या सगळ्यांसाठी काम करत राहणार पुन्हा एकदा सांगतो मी दुर्जाभावानेची शपथ घालू शकतो माझ्याकडनं कुठली कुठली गोष्ट चुकीची घडलं तर तुमची चप्पल आणि माझं डोकं असेल एवढंच सांगतो त्यामुळं मला सारखं सारखं विरोधकांना काय बोलायचं नाहीये मला काम करायचं आहे मी कमळ चिन्ह उभं आहे माझ्यावर साताऱ्यातले चांगले नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं दोन्ही माहांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे सातारचा विकास हा व्हायला पाहिजे म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं यंग आहेत लोकांचं काम करणार आहेत अनुभवी आहेत तिसरी तिसरी चौथी टर्म आहे अमोल मोहित्यांची चांगल्या पद्धतीनं अमोल मोहिते काम करतात आणि माझा माझ्याकडे काय नसताना मित्र अमोल मोहिते त्यामुळे अमोल मोहित्यांना संभाजी महाराजांची जयंती असू दे शिवाजी महाराजांची जयंती असू दे जेव्हापासून मी ओळखतो चांगला माणूस आपल्याला नगराध्यक्ष म्हणून दोन्ही महाराजांनी दिलाय बाकीच्या महिला काम करत होत्या अजून काम करणार आम्ही एकत्र राहून काम करू माझ्याकडे पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून सांगतो माझ्याकडे कुठलीही गोष्ट चुकणार नाही मला तुम्हाला का वारंवार सांगायला लागते मला त्रास व्हायला लागलाय काय गोष्टीचा त्रास होतो पण मी कुठलीही गोष्ट माझ्या विलासपूर गोळीबारच्या हितासाठी माणसांच्या हितासाठी मी देवाच्या कृपेनं तुमच्या आशीर्वादाने नगरपालिकेत आम्ही दोघं सांगतो एक रुपये कमवाय जाणार नाही नगरपालिकेत पैसे कमवायचा माझा उद्देश नाही हिता लोकांच्या हितासाठी लोकांच्या मदतीसाठी चाललोय मला एवढंच सांगायचं दुसरं उद्या आपल्याला अमोल मैदेंची पदयात्रा दिली गोळीबारमध्ये आपली पाच वाजता पदयात्रा आहे सगळ्यांना त्या पदयात्रा यात्रेला उपस्थित राहावं हो। अमोल म्हणजे नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहेत आपल्या इथं पहिल्यांदा येतात सगळ्यांना कळकळीची विनंती गोळीबारच्या ऑफिसला उद्या पाच वाजता चालू करू आणि विलासपूरला संपू त्यानंतर बाबांची आपल्याला जशी वेळ मिळेल तसं आपल्याला काम करायचं आहे पण हात जोडून सांगतो सगळ्यांना पुनमताईचे बी हात जोडून सांगतो आम्ही दोघं तुमच्याकडं कुठल्याही गोष्टीला मत मागायला येऊ आलो नाही चुकलो तर आम्हाला दोघांना क्षमा करावं पण मी चुकणार नाही तिच्या वतीने मी सांगतो माझ्या वतीने मी सांगतो सगळ्या गोष्टीला विलासपूरच्या बारक्याच्या बारक्या मुलांना आणि ज्येष्ठापर्यंत मी शपथ खाऊन सांगतो आजूबाजू चुकणार नाही मी लोकांच्या हिताचं काम करणार आहे त्यामुळे आमचं चिन्ह आहे आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा कोण म्हणतंय निवडून आला कोण म्हणतंय काय झालं काही निवडून आलो नाही ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन त्या दिवशी निवडून आलो ही लक्षात ठेवा सगळ्यांना काही भ्रमात राहायचं नसतं राजकारणात माझ्या नेत्याची शिकवण आहे राजकारणात शायनिंग करायची नसती हवेत राहायचं नसतं ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन त्या दिवशी निवडून आली म्हणाल काहीतर तुम्ही म्हणाल आपल्यासमोर कोण आहे काय कुणाचा विचार करू नका आपल्याला तात्तीनं इलेक्शन लढायचंय आपण गाफील राहता कामा नये एवढीच सगळ्यांना विनंती करतो सगळी बहुमतानं आला बहुसंख्यनं आला आनंदराव मोठे काका सगळे ज्येष्ठ इथं सगळे मान्यवर जे खरोखर आहेत कोण पंचायत समिती सदस्य आहे कोण जिल्हा परिषद सदस्य आहे कोण मार्केट कमिटी सदस्य आहे सगळ्यांचं आपला तर मी मागच सांगितलंय ह्या इंद्रानगरमध्ये मी शपथ घेऊन सांगितली कायम मी आपण कार्यकर्ता म्हणून राहीन आणि आपांच्या पायात राहीन मी एवढंच सांगतो आणि माझ्याकडनं कुठलीही गोष्ट चुकणार नाही मला तुम्ही सगळी आला मनापासून तुमचे आभार मानतो आणि माझं दोन शब्द संपवतो jade jay marish